छत्रपती संभाजीनगरमध्ये एका महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. प्रयत्नांच्या वेळी त्या महिलेवर जवळपास एकोणीस वार करण्यात आलेत. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणाबाबत अधिक माहितीसाठी थेट छत्रपती संभाजीनगरवरून फोन लाईनवर जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, हा प्रकार नेमका कसा घडला?
छत्रपती संभाजीनगरमधून अतिशय धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आपण बघू शकतो की कशा प्रकारे महिलेवर अतिप्रसंग करण्याच्या प्रयत्नातून एकोणीस वार महिलेवर करण्यात आले आहे. अत्याचार न करू दिल्यानं महिलेवर चाकूने वार करत आरोपीला तीन दिवस पोलीस कस्टडी देखील देण्यात आली आहे. प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली असून आरोपी हा महिलेचा ओळखीचा आहे. त्याच्या शेतात येण्या जाण्याच्या रस्त्यातच महिलेचं शेत आहे. महिलेला फोन करून तो धमकी देऊन तो प्रयत्न करत होता. दोन तारखेला महिलेला एकटीला गाठून तिला बाजूला नेऊन तिच्यावर कटरच्या साह्यानं चेहऱ्यावर, मानेवर, पाठीवर तसेच छातीवर असे गंभीर स्वरूपाचा घाव केले आहे आणि तिला जीवे ठार मारण्याचा देखील प्रयत्न केला होता. तसेच महिला ही एकटी असल्याचा फायदा घेऊन अत्याचार करण्याचा देखील प्रयत्न केला असून महिला ही आता I C यूमध्ये ॲडमिट असून तिची प्रकृती स्थिर आहे आणि आरोपीला पोलिसांच्या ताब्यात असून त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी देखील सुनावली आहे.
दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चिकलठाणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका गावामध्ये छत्तीस वर्षीय एका शेतकरी महिलेला एकोणावीस वर्ष वयाच्या एका मुलाने शेतातून येत असताना आडवाटेला अडवून तिच्यावर चाकूने हल्ला केलेला आहे. सदर महिला ही एम जी एम हॉस्पिटल येथे ॲडमिट असून उपचार घेत आहे. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी गेले होते. सदर महिलेचा जबाब हा ती शुद्धीवर आल्यानंतर रेकॉर्ड केला गेला. त्यावेळी माहिती मिळाली की आरोपी इसम जो आहे हा एकोणीसच वर्षाचा आहे आणि येण्या जाण्याच्या मार्गावरच त्याचं शेत आहे. शेतात एकटाच असतो. त्याने यापूर्वी महिलेला फोन करून काही अपशब्द वापरले होते. तसेच तो लगट करण्याचा प्रयत्न करत होता. दोन तारखेला रविवारी महिलेला एकटीला गाठून तिला आडबाजूला नेऊन तिच्यावर कटरच्या साहाय्याने चेहऱ्यावर, मानेवर, पाठीवर, छातीवर, मा मांडीवर असे गंभीर स्वरूपाचे घाव केले आणि तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. तसेच ती एकटी असल्याचा फायदा घेऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा देखील प्रयत्न केला होता. सदर महिला ही आता I C यूमध्ये ॲडमिट असून तिची प्रकृती स्थिर आहे आणि आरोपी जो आहे एकोणीस वर्षाचा वयाचा आहे, त्याला पोलिसांनी अटक केलेली असून त्याचा सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.
किती दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावली आली आहे?
त्याला तीन दिवसाची पोलीस क कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे.